अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्या पदांसाठी आता पदभरती लवकरच सुरू होणार आहे. जाहिरात आलेली आहे. अकोला जिल्ह्यामधून जाहिरात निघालेली आहे आणि त्या जाहिरातींमध्ये तारीख निघालेली आहे. त्याचबरोबर शेवटची तारीख काय राहणार आहे हे सुद्धा त्यामध्ये सांगितण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर पदसंख्या किती आहे हे सुद्धा त्यामध्ये सांगितले आहे. सर्व माहिती आपण जाणून घेऊया, संपूर्ण जाहिरातच आपण बघून घेऊया. तर व्हिडिओला स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ बघा. तुम्ही जर अकोला जिल्ह्यातील असाल तर संपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण राहणार आहे. तर नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गट प्रवर्तकताई, सर्वांना माझा नमस्कार. मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गटप्रवर्तकताई यांच्या संबंधीचे सर्व व्हिडिओज माहिती, त्याचबरोबर शासन निर्णय जे जी आर येत असतात त्याबद्दलची संपूर्ण माहिती, त्याचबरोबर जे शासकीय योजना येत असतात वेगवेगळ्या त्याबद्दलची व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आपण टाकत असतो. तर बेल आयकॉनला प्रेस करा, ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करून ठेवा, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि ती जाहिरात जी आहे ती संपूर्ण जाहिरात आपण बघून घेणार आहोत. त्याचबरोबर त्यामध्ये किती पदसंख्या आलेली आहे, पद किती पदं निघालेली आहेत, किती पदांची भरती होणार आहे, त्याचबरोबर शेवटची तारीख काय आहे आणि सुरुवात कधीपासून आहे, त्याचबरोबर हा जो अर्ज आहे हा अर्ज तुम्हाला कुठे नेणार न्यायचा आहे त्याबद्दलचा संपूर्ण पत्तासुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओला स्किप करू नका. चला तर ते जाहिरात आपण बघून घेऊया. तर पहा, हीच ती जाहिरात आहे, तुम्ही बघू शकता. महाराष्ट्र शासन भरती जाहिरात, एकात्मिक बाल विकास सेवा योजना, बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी, अकोला शहर द्वारा सुरेश पाटकर यांची बिल्डिंग, I T I कॉलेजजवळ, महसूल कॉलनी, अकोला, पिन चार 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 झिरो झिरो एक यांच्या अधीनस्थ असलेल्या महानगरपालिका कार्यक्षेत्रातील शहरी भागातील अंगणवाडी केंद्रातील रिक्त असलेल्या अंगणवाडी मदतनीस मानधनी या पदांकरिता स्थानिक महिला उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. तर तुम्ही बघू शकता, अंगणवाडी मदतनीस या पदाकरिता मानधनी जे पद आहे त्याकरिता हे जे अर्ज आहेत हे मागवण्यात येत आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता जाहिरात क्रमांकसुद्धा दिलेला आहे आणि त्यानंतर जाहिरात कधी जाहीर झाली आहे त्याची दिनांक आहे सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस, म्हणजे सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला ही जाहिरात आलेली आहे. अर्ज सादर करण्याचा कालावधी दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस ते दिनांक तेरा तीन दोन हजार पंचवीसपर्यंत. तर बघू शकता तुम्ही तारीखसुद्धा दिलेली आहे यांनी की अर्ज भरण्याची जे कालावधी आहे ते बघा अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीसपासून ते दिनांक तेरा तीन दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही अर्ज दाखल करू शकता किंवा कार्यालयात जाऊन तिथं अर्ज देऊ शकता तुम्ही. तर कार्यालयीन वेळेत सकाळी साडेदहा ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत तुम्हाला तिथं हे अर्ज पोहोचवावे लागणार आहेत. सदर पदांची संख्या विज्ञापित पदांकरिता आवश्यक अर्हता व अटी शर्ती शासन निर्णय महिला व बाल विकास विभाग क्रमांक वीस बावीस पत्र क्रमांक चौऱ्याण्णव सहा दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार तेवीस व तीस जानेवारी दोन हजार पंचवीसनुसार एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत अंगणवाडी मदतनीसांचे रिक्त पदे सरळ नियुक्तीने भरण्यासाठी पात्र महिला उमेदवारांकडून अर्ज वरीलप्रमाणे नमूद पत्त्यावर मागणी करण्यात येत आहे. तर तुम्ही बघू शकता की वरील पत्त्यावर जो पत्ता तुम्हाला मी सांगितला अगोदर, या पत्त्यावर तुम्हाला हे जे जा जाहिरातीनुसार तुम्हाला हे पदभरती आहे, मदतनीस पदांचे अर्ज तुम्हाला वरील पत्त्यावर तुम्हाला दाखल करायचे आहेत. तर आता बघा, पदाचे नाव बघा, अंगणवाडी मदतनीस, एकूण सव्वीस पदे आहेत. मानधन मिळणार आहे तुम्हाला सात हजार पाचशे रुपये, म्हणजे टोटल साडेसात हजार रुपये मानधन तुम्हाला मिळणार आहे. मदतनीस पदाकरिता सव्वीस पदे आहेत. शैक्षणिक पात्रता आहेत किमान बारावी पास, किमान बारावी पास तुम्हाला शैक्षणिक पात्रता लागणार आहे. इथं आता बघा, महानगरपालिका क्षेत्रातील भरावयाची रिक्त पदे, तर तुम्ही बघू शकता यामध्ये रिक्त पदांची संख्यासुद्धा दिलेली आहे. त्याचबरोबर जे भाषा आहे तुमची तीसुद्धा तुम्हाला इथं आवश्यक लागणार आहे. तर बघा, एक शिवनी चार, तर इथं आहे एक एक पदसंख्या आहे मदतनीसची शिवनी चारमध्ये. तर मराठी भाषिक म्हणजे तुम्ही मराठी तुम्हाला या इथं लागणार आहे मराठी भाषा. त्याचबरोबर शिवनी आठ इथं आहे एक पदसंख्या, मदतनीस पद एक आहे आणि त्यासाठी तुम्हाला भाषा आहे मराठी. मराठी भाषा तुम्हाला अवगत असली पाहिजे, म्हणजे यायला पाहिजे. त्याचबरोबर मलकापूर पाच इथं आहे एक पदसंख्या, मदतनीसची एक पद आहे, मराठी भाषा लागणार आहे. खडकी एकमध्ये आहे एक पद मदतनीस, तर मराठी भाषासुद्धा इथंच लागणार आहे. तर इथं बघा, खदान हैदरपुरा एकशे अठ्ठेचाळीस, तर खदान हैदरपुरामध्ये एक मदतनीसचे पद रिक्त आहे आणि तिथं तुम्हाला उर्दू भाषा लागणार आहे. तुम्हाला जर उर्दू येत असेल तर मग तुम्हाला या पदासाठी अर्ज करता येणार आहे. खदान देवी खदान बारा, तर देवी खदानवर एक मदतनीसची प जे संख्या एक आहे, रिक्त पद आहे, तर त्यासाठी तुम्हाला मराठी भाषा लागणार आहे. खदान योगीराज शेट्टीनगर एकशे बावीस, तर इथं आहे एक पदसंख्या आहे रिक्त आणि उर्दू उर्दू भाषिक जे महिला असतील ते तिथं लागणार लागणार आहेत. खदान युसुफ खदान एकशे तेवीस, तर खदानवरच एक आणखीन एक पद रिक्त आहे मदतनीसचे, तर त्यासाठी तुम्हाला उर्दू यावी लागणार आहे. त्याचबरोबर आता इथं बघू शकता तुम्ही खदान जेतवन नगर, तर इथंसुद्धा एक पद रिक्त आहे मदतनीसचे आणि तुम्हाला त्यासाठी उर्दू भाषा अवगत असायला हवी. तर त्याखाली आणखीन बघा, अकोट फैल दोन चौरे प्लॉट, इथं एक मदतनीसचं पद रिक्त आहे आणि तुम्हाला तिथं मराठी जे भाषा असणार ते अवगत असायला हवी. त्याचबरोबर खदान जेतवन नगर चौदा इथंसुद्धा एक मदतनीस पदाचं रिक्त पद आहे आणि तुम्हाला तिथं मराठी भाषा यायला पाहिजे. त्याचबरोबर कृषीनगर गुळवाले प्लॉट इथंसुद्धा एक पद रिक्त आहे आणि उर्दू ज्ञान असेल उर्दूचं तर मग तुम्हाला तिथं अर्ज भरता येणार आहे. कृषीनगर राहुलनगर इथं एक पद रिक्त आहे, मराठी भाषा लागणार आहे. कृषीनगर लक्ष्मीनगर खोलेश्वर एक पद रिक्त आहे मदतनीसचं, मराठी भाषा लागणार आहे. कृषीनगर भागीरथीवाडी इथं बघा एक पद रिक्त आहे, मराठी भाषा लागणार आहे. त्याचबरोबर हरिपे हरिहरपेठ शिवसेना वसाहत इथं एक पद रिक्त आहे आणि तुम्हाला मराठी भाषा लागणार आहे. जुने शहर भगवतवाडी भगत गल्ली इथं तुम्हाला एक पद रिक्त आहे आणि तुम्हाला उर्दू भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. उमरी जिल्हा परिषद शाळा इथंसुद्धा तुम्हाला एक पद रिक्त आहे आणि मराठी भाषा तुम्हाला इथं लागणार आहे. त्याचबरोबर इथं बघा मराठी जिल्हा परिषद शाळा एक पद आणखीन इथंच मराठी भाषाच लागणार आहे. उमरी जिल्हा परिषद शाळा नऊ इथंसुद्धा एक पद आहे, मराठी भाषिकच लागणार आहे. त्याचबरोबर मोठी उमरीमध्ये विठ्ठलनगर इथंसुद्धा एक पद रिक्त आहे म मदतनीसचं आणि मराठीची भाषा अनिवार्य ला राहणार आहे. उमरी मोठी विठ्ठलनगर ए सहा तर इथं बघा दोन एक पद रिक्त आहे मदतनीसचं आणि मराठी भाषा लागणार आहे. त्याचबरोबर उमरी चाचोळी रोड इथं तुम्हाला एक रिक्त पद मिळणार आहे मदतनीसचं आणि त्यासाठी तुम्हाला मराठी भाषिक असायला हवे. त्याचबरोबर उमरी दमानी तर तीन यामध्ये तुम्हाला एक रिक्त पद आहे मदतनीसचं, यासाठी तुम्हाला अर्ज करता येईल, मराठी भाषेला राहणार आहे अनिवार्य. उमरी पंचशील नगर तर इथं बघा एक रिक्त पद आहे आणि मराठी भाषा लागणार आहे. त्याचबरोबर अकोट फैल दोन राजीव गांधी सो झोपडपट्टी इथं एक पद रिक्त आहे आणि हिंदी भाषा इथं अवगत रा असायला हवी तुम्हाला, त्यावेळेस तुम्ही अर्ज करू शकता. तर एकूण ही सव्वीस पदं आहेत मदतनीसची. तर त्याखाली तुम्ही बघू शकता अल्पसंख्याक पदांची संख्या कमी जास्त होण्याची शक्यता आहे असं टीप इथं लिहिलेली आहे. तर बघा तुम्हाला अर्ज महसूल कॉलनीमध्ये द्यायचा आहे अकोला, पिन नंबरसुद्धा दिलेला आहे यांनी चार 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 झिरो झिरो एक. तर महसूल कॉलनी जे कार्यालय आहे यांचं एकात्मिक बालविकास सेवेचं तिथं तुम्हाला नेऊन द्यावं सादर करावे लागणार आहे. त्याचनंतर शासकीय सुट्टीच्या दिवशी कार्यालय बंद राहील. अर्ज स्वीकारण्याची वेळ सकाळी साडेदहा ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत असेल. तर तुम्हाला इथं बघू शकता अर्जासोबत जोडलेली कागदपत्र पडताळणी, त्याचबरोबर छाननीच्या वेळी मूळ कागदपत्र सादर करावे लागणार आहेत. तर अशा प्रकारच्या अटी शर्तीसुद्धा इथं त्यांनी दिलेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता, हे वाचून घेऊ शकता. अर्जदार हा स्थानिक रहिवासी असायला पाहिजे. त्याचा आधार कार्ड, राशन कार्ड, विद्युत देयक म्हणजे विद्युत बिलसुद्धा चालणार आहे रहिवासी प्रमाणपत्रामध्ये. तर महानगरपालिका क्षेत्रातील मधील रहिवासी पहिल्या उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. संबंधित महानगरपालिका बाहेर राहणाऱ्या उमेदवारांच्या अर्जाचा विचार केला जाणार नाही. तर तुम्ही बघू शकता इथं स्पष्ट यांनी सांगितलेलं आहे की महानगरपालिका म्हणजे अकोला महानगरपालिका क्षेत्रातीलच म्हणजे अकोला प्रॉपर अकोला जे शहर आहे त्यामध्ये तुम्ही राहणार असेल आणि त्यामध्ये महानगरपालिका क्षेत्रात तुम्ही राहणार असाल तर तुमचे अर्ज अर्ज स्वीकारले जाणार आहेत. अकोला बाहेरील अर्जांना यांना हे घेणार नाही आहेत.
तर अंगणवाडी मदतनीस यांची सदर पदे ही एकात्मिक बालविकास सेवा योजना अंगणवाडी येथे सेवेतील असून ती पूर्णतः मानधनी स्वरूपाची आहेत. तर स्पष्ट सांगितलं आहे. शैक्षणिक पात्रता बघा, बारावी सांगितलं आहे. त्यानंतर अधिक तुम्ही असाल तरी चालते, बारावीनंतर पुढे किती शिकलेलं असाल तरी चालते. तर मदतनीस पदासाठी वयोमर्यादा अठरा ते पस्तीस वर्ष आहे. तर विधवा जे महिला आहेत त्यांच्याकरिता चाळीस वर्ष ही सूट राहणार आहे, म्हणजे पाच वर्ष सूट राहणार आहे. चाळीस वर्षापर्यंत ते अर्ज क दाखल करू शकतात. तर बघू शकता इथं वयाचा पुरावासुद्धा तुम्हाला द्यायचा आहे. शाळा महाविद्यालय सोडल्याचा दाखला, माध्यमिक शालांत परीक्षा दहावीचे प्रमाणपत्र, तर अशा प्रकारचं तुम्हाला जन्माचा दाखला तिथं सादर करायचा आहे. तर इथं बघा विधवा महिलांसाठी बघा, विधवा जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी बघा स्वघोषणापत्र प्रमाणपत्र व पतीचे मृत्यू प्रमाणपत्र सोबत जोडावे लागणार आहे तुम्हाला. त्याचबरोबर अनाथ असल्यास त्या सक्षम अधिकाऱ्यांचे प्रमाणपत्र तुम्हाला इथं जोडावे लागणार आहे. मागासवर्गीय उमेदवार असल्यास अनुसूचित जाती, अनुसूचित जनजाती अतिरिक्त गुण यांना पाच गुण अतिरिक्त देण्यात येणार आहेत. तसेच विमुक्त भटक्या जाती असतील विशेष मागास प्रवर्ग इतर मागासवर्गीय उमेदवारांना तीन गुण अतिरिक्त देण्यात येणार आहेत. तर अशा प्रकारे ही जाहिरात निघालेली आहे. तर तुम्हाला तुम्ही जर अकोला शहरातील रहिवासी असाल आणि पात्र असाल, बारावी शिक्षण झालेलं असेल आणि इथं जे त्यांनी शर्ती आणि अटी सांगितलेल्या त्याप्रमाणे जर तुम्ही पात्र, तुम्ही अर्ज भरू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.